हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ काही ब्लॉग नाही आहे किंवा कुठली रुटीन नाही आहे किंवा रेसिपी नाही आहे. तर आजचा मी असाच व्हिडिओ करत आहे. तर उद्या आहे वटपौर्णिमा. पौर्णिमेनिमित्त सर्व सावित्रींना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सत्यवानांना खूप दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो आणि तुमचं सौभाग्य चिरंतन राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजची सुरुवात मी एक छानसा उखाणा घेऊन व्हिडिओची करत आहे. तर उखाणा घेते सगळ्यात अगोदर. तर सत्यवानाच्या सावित्रीने यमाशी लढा दिला शक्तीपेक्षा युक्तीने, आणि दत्तात्रय रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. तर हा उखाणा कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा. आणि तुम्हालाही काही उखाणे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. तर वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. तर उद्या आहे वटपौर्णिमा आणि तुम्ही माझं टायटल पाहिलं असेल तर जवळपास जर कुठे वडाचं झाड नसेल तर घरच्या घरी तुम्ही कशी पूजा करायची त्याचा व्हिडिओ मी एक छोटासाच व्हिडिओ आहे तो मी जोडलेला आहे, तर तो तुम्ही पूर्ण बघा. गेल्या वर्षीचा तो व्हिडिओ आहे, तर नक्कीच सर्वांनी बघा.
तर इथं बघा ताटात आंबे घेतलेले आहेत, गहू आहे ओटीसाठी, दिवा, वस्त्र आणि एक पूजेचं सामान आहे, सगळं ओटीचं वगैरे सामान आहे. आणि मी घरातूनच <laughs> बाहेर आलेली आहे ताट घेऊन आणि इथं आता पूजा करत आहे. बघा ऐश्वर्याने किती छान आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे वडाच्या झाडाची. एकदम खरोखर असं वडाचं झाड असल्यासारखं दिसते. खूप खरंच खूप छान वाटलं मला ही पूजा घरातच केल्यामुळे. असं जाणवलं नाही आहे की मी घरातच पूजा केली आहे. माझ्या मनाला पण समाधान मिळालं आणि पूजा पण झाली. तर खूप सुंदर अशी तिने रांगोळी काढली होती आणि मी पण छान एकदम मस्त अशी पूजा केली. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ अजून आहे पुढं, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथं मी अशी पूजा करून घेतली पूर्ण, फक्त फेरे मारले नाही, नाहीतर मी पूर्ण वडाची पूजा केली. छान नमस्कार वगैरे केला, ओटी भरली त्याची <laughs> त्याच वडाच्या रांगोळीच्या वडाची. तर अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे.
इथं आहे ना आवाज खूप येतोय गाड्यांचा, कारण रस्ता असल्यामुळे माहीत नाही आहे माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय की नाही, कारण खूप सारा आवाज आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला तर जर आपल्याला कुठे जवळपास झाड नसेल तर आपण फांदी वगैरे आणून पर्यावरण बिघडवण्यापेक्षा आपण असं रांगोळीतलं जर एखादं वडाचं छानसं झाडाची रांगोळी काढली आणि त्याची जरी पूजा केली तर त्याने तुमची पूजा पण पूर्ण होईल, श्रद्धेचा पण मान राखला जाईल आणि पर्यावरणाचा समतोल पण राखला जाईल. तर म्हणजे माझं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला पूजा करायची असेल तर झाडाची फांदी आणण्यापेक्षा असं रांगोळीतून जर तुम्ही वडाचं झाड काढून पूजा केली तर खरंच छान वाटेल. तर आपण म्हणतो ना, दगडात पण देव दिसतो, तर मी म्हणेन मग रांगोळीत तुम्हाला का नाही वडाचं झाड दिसू शकत? जर तुम्ही ते श्रद्धेने केले तर ते पण एक सजीव असल्यासारखं तुम्हाला वाटेल. तर अशी पूजा करा असं माझं म्हणणं आहे. पूर्वीच्या स्त्रिया पण कुठेही जिथं काटेकुटे असतील तिथं त्या वडाच्या झाडाला जायच्या आणि वडाच्या झाडाची पूजा करायच्या. पूर्वी काही हे असं नव्हतं. आणि म्हणजे पूर्वीच्या स्त्रियांना असं वाटायचं की वडाची पूजा जर केली तर आपल्या नवऱ्याला कधीच डॉक्टरची गरज लागणार नाही किंवा त्याला खूप सारं दीर्घायुष्य मिळेल असा त्यांचा समज होता आणि त्या खूप श्रद्धेने खरंच त्या पूजा करायच्या. आणि तसं जर बघायला गेलं तर ते त्यांचं श्रद्धा कुठेतरी कामी पण येत होती, कारण पूर्वी जे होतं ते खाणं पिणं सगळं चांगलं होतं, कुठले आजार नव्हते, डॉक्टरची जास्त गरज भासत नव्हती. तर आणि त्यांना खूप दीर्घायुष्य पण लाभत होतं. पण वेळ बदलली, म्हणजे काळ बदलला, जसा जसा पुढे पुढे जाऊ लागला तसं सगळंच बदललं. आणि आत्ताच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना परंपरेबरोबर शिक्षण आणि विज्ञानाची जोड मिळाली, त्याच्यामुळे ज्ञानात भर पडली. आणि आत्ताच्या सावित्रींना ती कदाचित अंधश्रद्धा वाटत असेल की आत्ता, कारण आता शिक्षणामुळे आपल्याला सर्वांनाच माहीत झालेलं आहे की वडाच्या झाडाला खूप दीर्घायुष्य असतं, कारण खूप दिवस वडाचं झाड टिकतं, वर्षानुवर्षे वडाचं झाड इतर कुठल्याही झाडापेक्षा वडाचं झाड खूप जास्ती वर्ष टिकतं आणि त्या झाडामुळे भरपूर सारा ऑक्सिजन मिळतो. तर हे आता आपल्याला माहिती झालेलं आहे. आणि कुठेतरी याच्यामुळे, विज्ञानामुळे किंवा शिक्षणामुळे ही जी परंपरा जी आहे ती थोडीशी कमी कमी होत चाललेली आहे. म्हणजे की असं आता कसं सगळंच धावतं युग निघालेलं आहे. धावतं जग म्हणजे सगळंच आपल्याला काळाबरोबर चालावं लागतं. खूप धावपळ असते, खूप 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 म्हणजे खूपच धावपळ असते. प्रत्येक स्त्रियांची तारेवरची खरं तर कसरत असते. पूर्वीच्या स्त्रिया कसं करत होत्या, चूल मूल आणि नवऱ्याचा शब्द इतकंच त्यांचं जीवन किंवा त्यांचं विश्व होतं. पण आजकालची जी स्त्री आहे ती चूल मूल नोकरी आणखीन घर सगळं सांभाळते आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन बरोबरीने ती घराचा भार उचलते. त्याच्यामुळे या सगळ्या धावपळीत ह्या सगळ्या परंपरा जपणं किंवा ह्या रूढी पाळणं हे आजकालच्या स्त्रीला थोडंसं जड जात असतं. तर आणि पूर्वीचं स्त्रिया कशा घरातच असल्यामुळे ह्या खूप श्रद्धेने आणि खरंच खूप प्रेमाने करायच्या पूर्वी सगळं हे वडपूजा वगैरे. अजूनही ही परंपरा काही संपुष्टात आलेली नाही आहे. अजूनही भरपूर साऱ्या आजकालच्या ज्या स्त्रिया आहेत त्या पण या परंपरा जपतात, पण त्याला थोडंसं वेगळं स्वरूप आलेलं आहे. आजकाल हे एक आम्हा बायकांसाठी वटपौर्णिमा वगैरे म्हणजे की असं सण असल्यासारखं वाटतं. म्हणजे भरजरी कपडे, दागिने, नटणं, आणखीन बाहेर जायचं म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्याच, काही काही खरेदी, शॉपिंग हे सगळंच असतं. तर त्याला एक वेगळाच उत्साह असतो. तर बाहेर जायचं की बाहेर गेले की चार मैत्रिणी भेटतात, चांगल्या छान गप्पा गोष्टी होतात, विचारांची देवाणघेवाण होते. तर त्याचं हे आज थोडंसं स्वरूप बदललेलं आहे, पण हेही चांगलं आहे. आणि मी तर म्हणेन ह्या परंपरा म्हणजे की जपण्यात काहीच वावगं नाही आहे. जर याने आपल्याला काही नुकसान होत नसेल किंवा आपल्याला काही हानी होत नसेल, याने काही आपलं काहीच तोटा होणार नसेल, तर अशा परंपरा जपायला काय हरकत आहे. तर त्याच्या निमित्ताने एक परंपरा पण जपली जाते. आपल्याकडून पुढच्या पिढीला काहीतरी आपण म्हणजे देऊ शकतो. आणि जर असं नाही आहे की म्हणजे की परंपरा आहे म्हणजे प्रत्येक स्त्रीने केलंच पाहिजे असं काही नाही आहे. जर एखादी स्त्री फारच धावपळीत असेल किंवा खूपच कामात असेल, कारण सगळ्याच गोष्टी करायच्या म्हटलं तर खूप तारेवरची कसरत असते, तर नाही जमलं तर असं काही नाही आहे की तिने प्रत्येकीने केलंच पाहिजे. आजकाल भरपूर साऱ्या स्त्रिया करत पण नाही आहेत, पण परंपरा जर जपायची असेल आणि ही पुढं जर न्यायची असेल तर ज्यांना वेळ असेल त्यांनी हे नक्कीच करायला पाहिजे आणि ज्यांना वेळ नसेल त्यांनी पण वेळ काढायचा प्रयत्न करा आणि वडाची पूजा करा आणि आपल्या सत्यवानासाठी दीर्घायुष्य किंवा त्याच्या निरोगी आयुष्याची प्रार्थना करा. प्रत्येकजणच आपल्या आपल्या दृष्टीने करत असतं.